ए पेतड्या, कुठे रे घर? चल दाखव.
अरे तयार आहे तुझं.
माझा नवरा मेलाय.
मिळालं? अरे काल मी त्याबरोबर बसलो होतो.
नाही, माझा नवरा मेलाय.
जातो शोधून झालं तुझं.
ए थांबा, आता चौकशी करतो, चला लवकर.
अरे अरे पत्रे चला.
याच्यात तर नाही रे.
आयला ह्याला दोरीने आज सोडला वाटतं. अरे तुझ्या बायकोचा जीव धोक्यात आहे, बाहेर ये. नाही नाही असं नाही, त्याला दोन तीन थेंब दारू टाका.
ए
अरे ये
ए दारुड्या, आता बोर मध्ये असते काय दावा? हा हो इकडे,
ते दिसतंय बाया तोंड
चल इकडे.
हसतंय. ए, मला सड कुठे हिंडत माझ्याकडे पाण्यात जाईल पाण्यात बादलीत बसला.
अरे काय झालं, काय झालं, सापडला काय? अरे गेन गेलेला दारुड्या, त्या बादलीतल्या पाण्यात तुझा चेहरा दिसतोय.
अरे बादली अ?
हो इकडे ते येड कुठलं. सगळीकडे शोध घेतला बाई, तुमचा नवरा दिसत नाहीये.
तुम्हाला मी म्हणले होते ना माझा नवरा मेलाय.
चला तर, तुमचा नवरा सापडत नाही याचा अर्थ नवरा नाहीये.
नाही का?
केस ही तर डिसमिस होतीये.
मग तात्पुरता मी नवरा होतो तुमचा.
मग इतकं कशासाठी चाललंय? नवरा नाही म्हणून हे सिद्ध करायचंय. तू नवरा होऊन मला फाशीला लावायचंय काय?
चला कोर्टात सगळे.
मी बी.